मित्रांनो नमस्कार. आज कळंब आगारामध्ये या ठिकाणी ई बसच्या पॉवर चार्जिंग स्टेशनचं सामान या ठिकाणी येऊन पडलेलं आहे. हे त्याचं वायर वगैरे येऊन या ठिकाणी पडलेलं आहे बघा. या ठिकाणी चार्जिंगचं केबल वायर या ठिकाणी येऊन पडलेलं आहे राजस्थानहून. तर आता कळंब डेपोचं पन्नास टक्के खाजगीकरण लवकरच होणार आहे. चौतीस ते पस्तीस गाड्या खाजगीकरणाच्या येणार आहेत. त्याच्यावर सर्व चालक आहे ते खाजगीच येणार आहेत. त्याच्यामुळं गाड्या पस्तीस या ठिकाणी आल्यानंतर निमे मेकॅनिकल लोकांची बदली या कळंब आगारातून दुसरीकडे इतरत्र होणार कमी आहे. त्या ठिकाणी जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी चालकसुद्धा या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलविणार आणि चालक यांत्रिक कर्मचारी कमी झाल्यामुळं इतर पर्यवेक्षक अधिकारी, इतर क्लार्क वर्ग यांचेसुद्धा टेबल या ठिकाणाहून कमी होणार आणि त्यामुळं कळंब आगारमध्ये पाचशे सत्तावीसचा स्टाफ आहे. त्या ठिकाणी लयबळ केलं दोनशे अडीचशे लोक एस टी महामंडळाचे राहणार. धन्यवाद. त्यामुळं कुठंतरी खाजगीकरणाविरोधात आवाज उठविणं गरजेचं आहे. उद्या सातवा वेतन आयोग भेटून बी उपयोग नाही. तो वेतन आयोग भेटण्यासाठी आपण राहिलं तरी पाहिजे एस टीमध्ये. एक लाख महामंडळाच्या हक्काच्या नोकऱ्या शासकीय ज्या आहेत त्या खाजगीकरणाच्या डावातून कुठंतरी हडपण्याचं काम राजकारणी मंडळी करत आहे असं दिसत आहे. ज्या वसंतराव नाईक आणि यशवंतराव चव्हाण यांनी सर्वसामान्य जनतेसाठी हे महामंडळ चालू केलं आहे, सर्वसामान्य जनताची लोकवाहिनी जीवनवाहिनी जे म्हणतात एस टी महामंडळ, त्याच पूर्णत्वाकडे म्हणजे खाजगीकरणाच्या दिशेने वाटचाल करताना दिसत आहे. आणि गोरगरीब जनतेच्या एक लाख नोकऱ्या हडपण्याचं काम राजकीय डावातून साधण्याचं काम होत आहे. मित्रांनो, या ठिकाणी कुठंतरी आवाज उठविणं गरजेचं आहे. धन्यवाद.